एक वेळची गोष्ट आहे. एक तहानलेला कावळा इथे तिथे पाण्याच्या शोधात फिरत होता. बऱ्याच वेळाने त्याला एका बागेत एक जुना माठ दिसला. तो आनंदाने माठाजवळ गेला, पण आत झाकून पाहिलं तर त्यात फारच कमी पाणी होतं आणि त्याची चोच तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हती. कावळा थोडा वेळ विचार करत राहिला. मग त्याच्या डोक्यात एक युक्ती आली. त्याने आजूबाजूला पडलेले छोटे छोटे दगड उचलून माठात टाकायला सुरुवात केली. जसजसे दगड माठात टाकले गेले, तसतसं पाणी हळूहळू वर येऊ लागलं. शेवटी पाणी इतकं वर आलं की कावळ्याने सहजपणे पाणी प्यायलं. पाणी प्यायल्यावर कावळा उडून जाणारच होता, तेवढ्यात त्याने पाहिलं की जवळच्याच झाडाच्या फांदीवर एक लहानसा कबूतर बसलेला आहे. तो अजून उडू शकत नव्हता आणि तहानलेला दिसत होता. कावळ्याने पुन्हा थोडे दगड माठात टाकले आणि पाणी आणखी वर आले, जेणेकरून कबूतरही पाणी पिऊ शकेल. कबुतराने पाणी प्यायले आणि कावळ्याकडे कृतज्ञतेने पाहिलं. बागेतल्या इतर प्राण्यांनी हे दृश्य पाहिलं आणि कावळ्याच्या शहाणपणाची व दयाळूपणाची स्तुती केली. हळूहळू ती बाग प्राण्यांना मदत करण्याचं स्थान बनली. या गोष्टीतून आपल्याला शिकता येतं की कठीण प्रसंगी शांतपणे विचार करून शहाणपणाने निर्णय घेतल्यास केवळ आपलाच नाही तर इतरांचाही फायदा होऊ शकतो. अधिक कथांसाठी सबस्क्राईब करा.